Kolhapur जिल्ह्याला सांस्कृतिक बरोबर ऐतिहासिक देखील वारसा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी दिवाळीत तरुणांपासून ते बालचमूपर्यंत जे आहेत ते किल्ले बनवत असतात. किल्ल्यांच्या स्पर्धा देखील भरवण्यात येतात. कोल्हापुरातल्या साठमारी तरुण मंडळाच्या वतीने देखील दरवर्षी विविध प्रकारचे किल्ले साकारून सामाजिक जो आहे तो ऐतिहासिक संदेश दिला जातो. आपण सध्या त्याच परिसरात आहे आणि ही सगळी दृश्य आपण पाहतो की साठमारी ग्रुपच्या वतीनं यावेळी ऐतिहासिक असा प्रतापगड साकारलेला आहे. खरं तर हा प्रतापगडची प्रतिकृती पाहण्यासाठी कोल्हापूरकरांची गर्दी देखील असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर साठमारी ग्रुपच्या वतीने दरवर्षी विविध प्रकारचे किल्ले बनवून आताच्या पिढीला जे आहे तो ऐतिहासिक संदेश दिला जातो आणि यावेळी प्रतापगडाची ऐतिहासिक प्रतिकृती साकारून ऐतिहासिक संदेश देण्याचा या ग्रुपनं प्रयत्न केलेला आहे. खरं तर प्रतापगडाची आपण ही सगळी दृश्य पाहतो की गडाच्या पायथ्याला जे आहे ते अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. याचा जो देखावा आहे तो देखावा साकारलेला आहे. खरं तर आपण ही सगळी दृश्य प्रतापगडाच्या पायथ्याची सगळी पाहतो की अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता असा शामियाना देखील साकारण्यात आलेला आहे. मावळे आहेत, तसेच जे प्रतापगडावर जे मंदिर असतील किंवा वाडा असेल, ही सगळी प्रतिकृती साकारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि साठमारीच्या ग्रुपच्या वतीनं ह्या प्रतापगडाच्या प्रतिकृतीचं जे देखावा आहे तो साकारलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही प्रतिकृती पाहायला कोल्हापूरकरांची देखील आता मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला हे सगळी पाहायला मिळत आहे. आणि साठमारी ग्रुप दरवर्षी असे विविध प्रकारचे किल्ले साकारत असतं. खरं तर यावेळी प्रतापगड साकारलेला आहे आणि हा प्रतापगड साकारण्यामागं नेमकं काय कारण आहे याबाबत या मंडळाचे कार्यकर्त्यांकडून आपण जाणून घेणार आहोत आणि या सगळ्या प्रतिकृतीबद्दल त्याचं नेमकं काय मत आहे, का नेमका उद्देश आहे आपण पाहणार आहोत. काय सांगशील, यावेळी प्रतापगड साकारलेला नेमका उद्देश काय आहे?
यावर्षी प्रतापगड किल्ला करण्याचं कारण म्हणजे जो आपल्या देशावर पहलगाम हल्ला झाला त्याच्या निषेधात आपण प्रतापगड किल्ला केलेला आहे. कारण का शिवाजी महाराजांनी त्या काळी अफजल खान रूपी जो दहशतवाद आपल्या स्वराज्यावर चालून आलेला आणि त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी कसा फाडला आणि ह्या जगातून कसा दहशतवाद त्या काळी संपवला याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण यावर्षी प्रतापगड किल्ला केलेला आहे. प्रतापगड किल्ला आणि युनेस्कोच्या 12 किल्ल्यांच्या यादीमध्ये पण त्याचा युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झाला, हे पण आपल्याला अभिमान आहे सार्थ, म्हणून आपण तो पण प्रतापगड किल्ला ते कारण पण होतं की आपण किल्ला प्रतापगड केला. आणि हा प्रतापगड किल्ला करण्यासाठी आपल्याला टोटल 1 महिना 10 दिवसाचा कालावधी लागला.
खरं तर यासाठी किती जणांचा हात लागला, किती जण काम करत होते, कशा प्रकारे या किल्ल्यामध्ये?
10 ते 15 लोक आपली जे आमचे मित्रमंडळी आहे, आम्ही ते किल्ला करतोय. एक महिना 10 दिवस झालं पूर्ण कष्ट परिश्रम घेऊन हा किल्ला केलेला आहे.
काय काय साहित्य नेमकं?
यामध्ये टोटल लाल माती जी आहे ती 2 ट्रॉली लागली आपल्याला आणि 4 ट्रॉली भर अशी, आणि शाडूची माती असते लाल माती ती एक 15 ते 20 पोती लागली आणि त्याच्यापासून आपण किल्ला हा तयार केला.
दरवर्षी तुम्ही किल्ले साकारत असता, याआधी कोणकोणते किल्ले साकारले?
आपण याआधी रायगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती केलेली आहे, परत विशाळगडची केलेली आहे, तोरणा किल्ला केलेला आहे, परत पुरंदर किल्ला केलेला आहे, पुरंदर व आग्रा बेट आणि तह देखील केलेला आहे. पन्हाळा पावनखिंड विशाळगड जी मोहीम शिवाजी महाराजांनी त्या काळी साकारली, हे असे भरपूर देखावे आपण गेले 12 वर्ष करत आलो.
नेमकं यामागे काय उद्देश आहे? तुम्ही सगळे ऐतिहासिक हा संदेश देण्याचा प्रयत्न करता.
आत्ताच्या ज्या युवा पिढीला किंवा लहान मुलांना किंवा मोठ्याला सगळ्यांनाच मोबाईलचे एक व्यसन लागलेले आहे. मोबाईलमधून इतिहास कळतोच खरंच थोडा थोडासा. जसा आता आपण इथं दाखवले की हे करायला टोटल 1 महिना 10 दिवस लागले, तर या काळात मोबाईल आमचा वापर आता कमी झाला. असंच लोकांनी त्यांच्या त्यांच्या दारात किल्ले करून त्यांचा पण मोबाईल वापरायचा कमी होईल आणि त्यांना चांगल्या संस्कृती जतन करून पुढे आपला महाराजांचा वारसा लाभेल आणि ही आपली संस्कृती जपेल.
इतिहास जपण्याचं तुम्ही काम करता. प्रतापगड साकारलेला आहे. प्रतापगड म्हणजे कोणते कोणते स्थळ किंवा काय काय दाखवण्याचा प्रयत्न?
आपण प्रतापगड किल्ल्यामध्ये जिथं दनीरा टेंबा आहे, महाराजांची आणि अफजल खानाची भेट झालेली आहे, तो एक आपण तिथं मेन देखावा दाखवलेला आहे. त्याच्यानंतर महादरवाजा दाखवलेला आहे, त्यानंतर भवानी मातेचं मंदिर दाखवलेलं आहे, त्यानंतर महादेव मंदिर एक ऐतिहासिक दाखवलेलं आहे, त्यानंतर राजवाडा, टाके, पाण्याचे तळे, टाके, परत गणपती मंदिर आहे, घोड्याची पागा आहेत, परत जावळीच्या खोऱ्यातील पूर्ण रणसंग्राम आहे. असे सर्व गोष्टी आपण या किल्ल्यावर जशा होत्या तशा हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न.
तर आपण बघितलं की या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा स्वराज्याचा इतिहास आहे तो जपण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आताच्या पिढीला मोबाईलचा वेड लागलेला आहे, मात्र तरुणांनी मोबाईल बाजूला ठेवून ऐतिहासिक संदेश देणारे सामाजिक देखावे किंवा असे किल्ले बनवावेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे तो जतन करावा असं आवाहन देखील या कार्यकर्त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur. काय सांगाल तुम्ही आज प्रतापगड किल्ला बघितलेला आहे, नेमकं तुम्ही काय सांगाल?
आज आम्ही सर्व कुटुंबीय इथे या साठमारी मंडळाने जो प्रतापगडचा रणसंग्राम किंवा पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ देखावा दाखवण्याचा प्रयत्न अतिशय उत्तमरित्या केलेला आहे. तो बघण्यासाठी पूर्ण कुटुंबीय आम्ही आज आलेलो आहे. माझं नाव आकाश कृष्णात गायकवाड आहे आणि आम्ही सुद्धा ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की आजच्या काळात खरोखर आपल्या येणाऱ्या सर्व पिढ्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, छत्रपती धर्मवीर संभाजीराजे म्हणजे काय, किंवा जिजाऊ माता म्हणजे काय, शिवाजी महाराजांना घडवणारे त्यांचे गुरु असतील किंवा त्यांना शिकवणारे जे काही लोक असतील हे म्हणजे काय, हे दाखवण्याचा जो प्रयत्न केला तो खूप छान आहे. आणि असं सांगावंसं वाटतंय की या मोबाईलच्या युगातून लहान मुलांना बाहेर पडण्यासाठी हा एक खूप प्रेरणादायी उपक्रम आहे आणि यांनी खूप छान पद्धतीनं हा सर्व उपक्रम राबवलेला आहे. आणि आम्हाला सर्व देशवासियांना म्हणा किंवा कोल्हापूरवासियांना म्हणा हा संदेश त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आई महालक्ष्मी चरणी व आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जगज्जननी भवानी मातेच्या चरणी ही प्रार्थना करतो की या साठमारी मंडळाच्या सर्व सदस्यांना उदंड आयुष्य लाभो.
थांबा 2 मिनिटं.
लढाई.
जरासं एक मिनिट.
नारायणी, हात लावाय ना.
पाणी.
त्या मंडळानं.